नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं कार्य केलं जातं. त्यांच्याच पोर्टलवरनं हे सगळे ॲडमिशन्स होतात. राऊंडमधनं होणाऱ्या ॲडमिशनला सगळे कॅटेगरीचे बेनिफिट लागू असतात. त्यामुळं सद्य परिस्थितीमध्ये कुठली कुठली अर्ज प्रक्रिया सुरू आहे, त्याची अंतिम तारीख किती आहे, कोणते अर्ज आता विद्यार्थ्यांना करता येऊ शकतात, त्या संदर्भानं अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. परंतु या सगळ्या प्रवेश प्रक्रियेच्या अगोदर एक महत्त्वाची विषय जो की विद्यार्थी व पालक ज्याच्या आतु आतुरतेनं वाट पाहत आहेत, ते म्हणजे महाराष्ट्रातील नीट परीक्षा दिलेल्या परंतु मेडिकलला ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे, असे जे मेडिकल प्रवेश प्रक्रियेची वाट पाहणारे विद्यार्थी आहे, त्यांच्या संदर्भानं अगदी तीस सेकंद. महाराष्ट्रामधून ज्यांनी नीट परीक्षा दिलेली होती, जे महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रोसेसची वाट पाहत आहेत, त्यांच्यासाठी अजून कुठलीही गाईडलाईन सी ई टी सेलकडनं आलेली नाही आहे. Even though P W D certificate कधी काढलं पाहिजे मुलांनी, त्याचं जे नोटिफिकेशन बऱ्याचदा आपल्याला आठ दहा दिवस अगोदर येतं, तेही अजून आपल्याला उपलब्ध झालेलं नाही आहे. त्यामुळे ज्यांना महाराष्ट्राच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, M B B S, B D S, B M S, B H M S, B M S, B P T H या वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये त्यांना प्रवेशाला जायचं आहे, तर त्याचे रजिस्ट्रेशन अजून सुरू झालेले नाही आहेत. आठवडाभरामध्ये त्या बाबतीतली क्लॅरिटी येईल. जसंही ती माहिती उपलब्ध होईल, ती तुमच्यापर्यंत शेअर केली जाईल. तुर्तास मेडिकल रजिस्ट्रेशन प्रक्रियेच्या बाबतीत अजून कोणतेही अपडेट आपल्याला उपलब्ध झालेले नाही आहेत, याची सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. आता पुढचा जो टप्पा असतो, जो की आपला महत्त्वाचा व्हिडिओचा विषय जो आहे आजचा, तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये एखाद्याला इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेमध्ये जायचं असेल तर इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेसाठी जे रजिस्ट्रेशन महत्त्वाचं असतं, त्यानंतरचा पुढचा टप्पा म्हणजे व्हेरिफिकेशन महत्त्वाचं असतं. तर यासाठी आपल्याला जे एक्सटेन्शन मिळालेलं होतं त्याचा उद्या शेवट दिवस शेवटचा दिवस आहे. उद्या अकरा जुलैला सायंकाळी पाच वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता येईल आणि बारा तारखेला सायंकाळी पाच वाजेपर्यंत ते तर व्हेरिफिकेशन आपल्याला करता येईल. सो ज्यांनी अजूनही रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतलेला नाही आहे, इंजिनिअरिंगला जायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी उद्या सायंकाळी पाच पूर्वी रजिस्ट्रेशन करून घ्यावं आणि परवाचा दिवस जो आहे तो व्हेरिफिकेशनसाठी घेऊन बारा तारखेला आपली व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशनची प्रक्रिया त्यांनी पूर्ण करावी. त्यानंतर पुढची जी प्रवेश प्रक्रिया आहे, जी महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी सुरू झाली आहे, ती म्हणजे बॅचलर ऑफ वेटरनरी सायन्स, पशुवैद्यकीय जे प्रवेश असतात, ग ज्यामध्ये विद्यार्थ्यांचा प्रचंड ओढा असतो, विशेषतः नीट ज्यांनी दिलेली आहे, चांगले मार्क ज्यांना आहेत, अशा मुलांसाठी ही रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती बारा तारखेला संपती आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी ज्यांना जायचं असेल, अशा विद्यार्थ्यांनी आपली रजिस्ट्रेशनची प्रक्रिया ही बारा तारखेपूर्वी पूर्ण करून घ्यावी. सध्या बी व्ही एस सीच्या पोर्टलला पेमेंटच्या संदर्भाने इश्यू येतो आहे अशीही कंप्लेंट आलेली होती. तर आपण या संदर्भात जो माफसूचा हेल्पलाईन नंबर आहे, टोल फ्री नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून जर अशी काय अडचण आपल्याला उद्भवली तर ती दुरुस्त करून आपली सगळी प्रक्रिया जी आहे ती व्यवस्थित पूर्ण करावी. बारा तारीख व्हेटरनरी सायन्ससाठी हा शेवटचा दिवस आहे. त्याच्यापूर्वी, म्हणजे आज दहा जुलै आहे, त्याच्यापूर्वी आपण ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया नक्की पूर्ण करून घ्यावी. त्यानंतर पुढची जी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे ती म्हणजे फार्मसीची रजिस्ट्रेशन प्रक्रिया. फार्मसीचे रजिस्ट्रेशन प्रक्रियेला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. चौदा जुलै ही फार्मसीच्या रजिस्ट्रेशनसाठीची अंतिम दिनांक आहे. त्यानंतर व्हेरिफिकेशनसाठी पंधरा तारीख अंतिम दिनांक आहे. सो चौदाच्या अगोदर किंवा चौदाच्या सायंकाळी पाचच्या पूर्वी आपलं रजिस्ट्रेशन आपण पूर्ण करून घ्या आणि पंधरा तारखेपर्यंत सायंकाळी पाच वाजे पाच वाजेपर्यंत आपलं व्हेरिफिकेशनसुद्धा आपण पूर्ण करून घ्यावं. यानंतर जी पुढची जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे, जी ऑलरेडी आता रिसेंटली सुरू झाली, ती म्हणजे नर्सिंगच्या प्रवेशासाठीची प्रवेश प्रक्रिया, म्हणजे रजिस्ट्रेशन प्रक्रिया. तर नर्सिंगची रजिस्ट्रेशनची जी चॉय रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती अगदी रिसेंटली दोन दिवसापूर्वी सुरू झाली. यासाठी सतरा जुलैपर्यंत देत आपल्याला वेळ उपलब्ध आहे. सो ज्यांना ज्यांना रजिस्ट्रेशन करून नर्सिंगच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये जायचं आहे, ज्यासाठी आपण already Maharashtra nursing C E T परीक्षा दिलेली आहे, अशा विद्यार्थ्यांनी आपली रजि नर्सिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करून घ्यावी आणि मग येणाऱ्या काळामध्ये पुढचं शेड्यूल येईल, त्यामध्ये तुम्हाला प्रवेश प्रक्रियेमध्ये चॉईस फिलिंगच्या माध्यमातून पुढे जाता येईल. सो तुर्तास या चार रजिस्ट्रेशन प्रक्रिया ज्या आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये मेडिकलच्या संदर्भाने, इंजिनिअरिंगच्या संदर्भाने, नर्सिंग आणि व्हेटरनरी सायन्सच्या संदर्भाने सुरू आहेत. म्हणून हा एक महत्त्वाचा विषय तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केला. मेडिकलची रजिस्ट्रेशन प्रक्रिया पुढच्या टप्प्यामध्ये सुरू होईल. त्या बाबतीत तुम्हाला रिस जे काय अपडेट येतील ते तुम्हाला तात्काळ दिले जातील. तुर्तास यापैकी कुठल्याही कोर्सेसला आपल्याला एनरोल व्हायचं असेल तर आपण रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये जावं, रितसर प्रवेश प्रक्रियेत भाग घेण्यासाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करावी. सो ही महत्त्वाची माहिती आपण इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Institute चं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.